संग्राम डोंबाळे पंचमुनात यायचंय.
गर्दी.
प्रशांत गायकवाड आपण पंचमुना खान. माननीय श्री निखिलजी शेंडकर आणि माननीय श्री प्रदीप शेंडकर दोघांना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आत या.
इंद्रजीत सोरटे साहेब आत या लगेच, आपल्या हस्ते कुस्ती लावणार. इंद्रजीत सोरटे साहेब आत या. 42 नंबरची कुस्ती लागते, नोंद घ्या. आदित्य पवार वाणेवाडी हात वरती कर, आला का आज सर? पवन पवार Kazad.
एक मिनिट जरा. कुस्ती इथं जात पात पंतभेद कुठली पार्टी गट तट काही येत नाही. शेंडकर बंधू जरा दोघं हात वरती करा. एक तुतारी पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि एक घड्याळ पक्षाचे अध्यक्ष आहेत. दोघं आधी एकाने टाळ्या तरी करा की जरा. या लाल मातीचा गुणधर्म या कौतुक आहे. कुस्ती आहे कुस्ती.
8 दिवसापूर्वी केलं असेल तू तुम्ही मी, पण आज मांडीला मांडी लावून बसल्या तू.
विविधतेतून एकता त्याचं नाव म्हणजे भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव म्हणजे कुस्ती.
अहो सर, ते दोघंही 4 तारखेची वाट बघता. 4 तारीख कधी येते आणि दोघं एका खुर्चीवर कधी बसतोय टीव्ही बघत.
42 नंबर. दोघांना एक करण्याचं श्रेय आज जात आहे ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी बापू सोरटे आणि सर्व यात्रा कमिटी.
सागरजी हगवणे साहेब आत्या माझ्या सम काका, ही गर्दी सगळी कमी करा, ऐका माझं सगळी. ओ मामा, ओ बसून घ्या, सगळे बसा. pailwan sir, ओ ओ टोपीवाले अरे चला, ए pailwan खाली या, खाली.
चांगल्या कामासाठी एका घोंगड्यावरती.
ए pailwan, ए बाळा खाली उतर, खाली या. चला सगळे चला खाली, खाली चला. 1 2 3 4 कुस्त्या इकडे मोळी बांधण्याचा प्रयत्न. माईकवाले प्लीज स्टेपनी द्या तुमची आता.
गावगाडा म्हटलं की गट तट आले,
हॅलो हॅलो, आवाज आवाज द्यायला.
वैचारिक मतभेदी आले, पण सर्व काही विसरून चांगल्या कामासाठी एका घोंगड्यावरती येणारं गाव म्हणजे गोविंदनगर मगरवाडी. हो, काजळकर विजय झाला. हनुमंता त्या पवारचा पट्टा.
माणिक लकडे आत्यावर या पुढील कुस्ती लावण्यासाठी.
रुद्र निंबाळकर आलाय का सोमंतळीचा?